सो हे व्हॉट्सअप गाईस, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईस, गुड मॉर्निंग. उठलो, टाईम झाला बस. पाण्याची गाडी आली, गाडी भरली, मग आंघोळ केली आणि आता दादा आणि मी आल्या तिकडं घराव सज. <laughs> अरे चॉकलेट खा, जा चॉकलेट खा, चॉकलेट खा, खाला. आलं तिकडं जिना बघून जाऊ कसा ठोकले खोलले. चला, काय झाले, काय झाले?
Hi guys. Hi hi.
Party कुठं
उद्या then.
आता? आज हॅपी बर्थडे.
Thank you.
Party कुठे? लगीन आहे का बर्थडे?
कोणतं लगीन आहे?
लगीन आहे. माझ्या बायको कुठे? हे बायको कुठे?
हा?
हे बायको.
आम्ही गेलतो बघायला चाललो होता ही पण नाही.
बघ, आज लगीन आहे, बायको बघायला झाल्या.
बायको बघायला चालले आज.
आज लगीन, आज बायको बघायला झाल्या.
हो, म्हणजे रातचे लगेच लगीन आहे.
त्याने असं आहे काय? म्हणजे आता बायको बघून यायला.
आता टाकला कुठला
पार्टी कुठे जा?
बड्डे काय सांग बघूया. सांग ना आम्हाला.
बड्डेला येणार ना आम्ही
तुझा बर्थडे
बघूया सांग, जेवायला पण आहे ना.
नंतर येतो.
अरे सगळ्यांना बोलू वाटतं.
पार्टी कुठे जाशील बोल पहिला.
अरे सारखं बस व्हिडिओ मिशील.
<laughs> पार्टी कुठे जाशील पार्टी? हा, उद्या
उद्या येशील.
तुला आवडणार नाही सांग ना, तुला आवडणार नाही.
नको,
आम्ही भाजीच बनवायची सांग.
मला महिना झाला पार्टीच्या.
होय नाना, कोंबड्या कापायचा
बर्थडे आले हो, अरे बर्थडे बोलतो, गणपती आले हो कापू.
ना ना आजच काप.
आता आपण आपण आता
आता तू खाशील ना?
आज तुम्हीच खाल, मी ना खाणार.
आपण दोघं खाऊ.
मी पण, मी पण.
आणि तिघा खाऊ.
ती पण तिथं खाणार, तिला पण आहे.
तुझा श्रावण तुझा ना
ए, भव्या, भव्या, भव्या बोल.
पार्टी जाशील ना. माझा ब्लॉग करता घे भाई, ब्लॉग करता ना आता.
बाई, ही सांग, हिला पण आलं. दुसरा. तू खाशील ना? चिकन एक पीस.
कट भारी मारले, बघू कट दाखव एक साईड दाखव दाखव.
तो दाखव यश दाखव.
हा, मी याला इसरला बर्थडे गिफ्ट पाहिजे.
नाही, बघ भवानी.
बर्थडे गिफ्ट काय पाहिजे बाबू तुला? बर्थडे गिफ्ट काय पाहिजे रे?
बघ बड्डे गिफ्ट काय पाहिजे जोरात सांग, तिथं नाना का.
ही बघ, ही पाहिजे, ही पाहिजे.
हा मना बोलतो भाई स्कॉर्पिओ पाहिजे.
स्कॉर्पिओ पाहिजे.
मग काय पाहिजे?
लायसन्स आहे की? लायसन्स, लायसन्स आहे.
काय पाहिजे सांग.
आम्ही खातो लायसन्स बनवतो.
काय बोलता?
मग प्रिंट मारला की होईल.
कट ना
मी कोणतं आहे?
विकारले की इथं बाबा कोणता वी आहे? तिचा आहे नक्की नक्की तिचा आहे.
मॅडम मॅडम
मॅडमचा आहे. मग कोणचा आहे? गर्लफ्रेंडचा वाटतं, गर्लफ्रेंडचा. मग कोणचा
जी.
कोणचा वी वी कोणचा सांग म्हणा. वी कोणता सांग? वी कोणचा? माझा वी कुठच्या? तो काहीच त्याचा बर्थडे आज. येऊ संध्याकाळचे. आणि आता इकडं आल्यावर तर जिना खोललेला आहे. हा तर काही जिना खोललेला आहे, असं वरती यायचा. यो आलं पहिले मधलं, पहिले ना अर्ध्या आलो. ए हे बघ आमच्या घरला जिना आता.
हा, चला मग.
<laughs> जिना तवराच म्हणजे. सो काहीच वरच्या फ्लोअरवर आलो आता, मिड फ्लोअर आणि आता इथून असा पुन्हा असा वरती जाईल. अशा मोठा आले म्हणून बरोबर आहे, पण मस्त वाटतं अशा. किती पायऱ्या आहेत माहिती का? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 12. ही 12 वरची, ही वरची 12.
Hello guys, welcome to my vlog. एक
तू आल्या तुटल तो.
कोण?
यो कालच बनवलं तुटल. तुम्ही दोघं आले आता ना तुटायचा आहे ना तुटायचा.
बारीक बारीक पायऱ्या ना.
ती दाखव, ती बघ, ती बघ, ती दाखव.
तशाच
बाबा बाबा
तो का ना ती आहे, ती ती आहे.
होय. ये
सो काहीच मगाशी तिकडून आलो आणि आता चालल्यावर जरा बाहेर बाहेर चालल्यावर पूजेला पप्पासोबत. आणि पप्पा फोटोशूट चालू मशीन जवळ, तर तिकडे चालल्या बाहेर, तयारी वगैरे केले आता आणि चाललो. भाई कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट फॉर बाटला. हे दोन कॉन्टॅक्ट नंबर आहेत आपले. दोघांचे हा ना लागला त्यावर करा. हा शक्यतो कधी लागलच भाई, कुठला पण लागल. हा तर चालूच असतं, कुठला पण लागल. तर कोणाला काय पाणी बिणी हवं असेल तर भाई भेटेल, घरी येऊन देईन तुम्हाला. तर कॉन्टॅक्ट करा कोणाला काही पाणी हवं असेल तर प्यायचा आपला. आणि भाई चाललो हां डिलिव्हरी भाई नक्की करू, असा काही विषय ना, करू डिलिव्हरी. तुम्ही फक्त फोन करा, एवढ्या एवढ्या बाटला पाहिजे आणि लोकेशन द्या, किंवा लोकेशन द्या म्हणजे इकडं पाहिजे तिथं पाहिजे, तर तुम्हाला बाटला घरी पोचवलो आहे कुठं पण. बाकी लांब तर नका सांगू ना, सांगाल लोणावळ्याला आण. तर भाई मी काय सांगतो, आज चाललो पूजेला बाहेर, तर निघलो आता चला. तर काहीच आता बसलो गाडी आणि हे सोंग्या मुंग्या बी उचलले, याला मी जेवण चाललो पूजेला. अहो कुठं आले आपण पूजेला?
तुझ्याला.
तर काहीच पप्पा मी आणि काल्या चालल्या पूजेला. कुठं आल्या? कुठं बंधन,
गणेश मंदिर.
कुटुंबंधन गणेश मंदिरावर चालल्या पूजेला. तर चला जाऊ.
सो गाईज आता इकडे आलो, पाय बिया पडला, आपण गप्पा मारूया. काकू रामकृष्ण रे. सो गाईज सगळी बाकी बाहेर जेवायला बसल्यान आणि पूजा झाले तसाच का उद्या. तर बाई या नवसाची पूजा आहे. म्हणजे कसं आहेस?
हा काय बरं आहे.
खाली असं खाली जेवला? यान बाई यान बाई यान बाई यान बघ जेवला?
हो.
काय जेवला?
लोणचा,
लोणचा अजून
पापड, पाणी,
आ आ
गुलाबजामुन,
आ भाजी नव्हती, भात नव्हता, अजून पापड, अजून
भाजी, भात आणि पापड, भजी.
अजून
अजून मला माहित नाही.
माहीत नाही. जेवलास ना तू?
वरण वरण वरण.
वडण मग बाकी बरं आहे, बरं आहेस?
हा बस. हं? हं.
आणि बाई
मी वर्गी अर्ध्यानेच दिसत रे.
हो जेवायला असून दादा दादा आणि बाकी दादाचं जेवायला बसला. दादा थोडासा वरती बघ ना दादा, रोशन दादा, दिनेश दादा, दादा दादा जेवायला बसला. बाकी
ए रोशन व्यंकटेश अय्यर सारखा नवीन व्हिडिओ.
काहीच जेवलो आणि निघलो. हे भाईला भरवता भरता टाइमपास. तर तू जेवलास? काय जेवलास? काय जेवलास सांग आता, काय जेवलास?
चल डाळ भात भाजी.
काय जेवलो आणि चाललो आता घरी. तर चला गाईज मगाशी आलो घरी आणि या भाईला गाडी आणले. गाडी चालू नको आपली मस्त. हॅलो दे दे रेस दे, रेस दे, रेस दे. ड्रिप मार, ड्रिप मार बघू, ड्रिप मार. मी काय तुला ड्रायव्हिंग ये ना वाटतं. ड्रिप मार ना.
आता ना
कुठं मारत?
सांग, तू माझ्याकडे येतो. बाबा, मी पाणी टाकली, डायरेक्ट टायर उडत.
पाण्याने तुला काय पाण्याने टाकायची ना गाडी? आम्ही ठेवतो आता.
नाही नाही नाही
पाण्याने टाकायची आधीच सांगतो.
नाही नाही.
नको
पहिले मी मागं घेतली, डायरेक्ट रिवर्स. मी पुढे घ्यायची, पाण्याने टाकली तर पाण्याने उडत
जे बतायला जे पाणी टाकायची ना आधीच सांगतो गाडी खराब होईल.
नाही.
भाऊ चालू ड्रिप मारून दाखव ना. ड्रिप ड्रिप
का माझीच गाडी आहे.
मार मार, ड्रिप मार, मार ड्रिप.
गोल फिरवी, माझी गाडी आहे.
ओ बाबा तुझीच गाडी आहे, तुझीच आहे, कातरी आदे कर.
अरे माझी गाडी, माझी.
ही कोणची आहे मग? ही
ही तुझी.
ही माझी आणि ती तुझी.
हा.
माझी बघ तुझी अशी जातोय ती बघ माझी कशी उरत बिरत जाईल. तू जात अशी उरत
ए
तुम्ही चिखला घाल मी बाकी आम्ही गाडी ठेवतो आता, जाऊ दे.
ना ना.
बायटे भारी आहेस के? बायटे पतली आलीस र, इकडे बघ वाढलीस. उन्हा मस्त के. भरत
चप्पल घाल पहिले.
बाबा बाबा बाबा
या आवाज निघो आता डोळ्याची पाणी नाही
बाबा बाबा बाबा.
सोनटे आहे, तुला नाही यायचं का? काय साईडला जा. आमचं नाही जा.
चप्पल दे आपली, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे.
गाडी दे म्हणजे गाडी काला पाहिजे माहिती ते मी इथे ठेवायला मोकळा.
काय आला, काय आला,
नानट्याला सांग म्हणा गाडी पाहिजे.
काय आला, काय आला बापू? आपण आणू हो. बाबा दुख बघ, दुख बघ बाबा, आवरा दुख झाले. लाव लाव लाव.
बाय कर, बाय कर एक.
Bye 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 bye
केली ना कारले.
bye bye
दाखव मामाला हे ब्लॉग मध्ये व्हिडिओ नेशील. बाय. गाडी आहे बघ गाडी.
bye bye. अरे बाबा बाबा बाई गेला घरी. लय लय लय. तो काही मगाशी आपला काल्या रडत रडत गेला घरी, कारण की ते शाळा आहे, डबल क्लास आहे, म्हणून गेलं भाऊ आलतं न्यायला. तर आता इथं आल्या बाहेर जायचं इथं इथं फायदा कॅच
पनीर मटर बघायला.
जावाला ना ओकेशन काय?
ओकेशन देवांचा बड्डे, लोकांचा किती करायचा, माणसांचा माणसांचा करू करून दमलो.
हा, आणि मेन्यू बोलो.
मेनू बघायला हा नाही, आपलीच घरची गावातली पनीर मटर, मशरूम टिक्का, बटाट्याची उसळ बनवतो, दाल तडका आहे, फ्राईड राईस आहे.
मेन्यू बोल ना. दुपारी खाली द फायदा कुक आलो पाया पडून. अच्छा येतो पाया पडून. इथं पाया पडून कुठं गाईज, कुठंच ना रे गाईज, पाया पडतो आता. तो गाईज आता इथं पाया पडलो आणि इकडं हरिपाठ चालू आहे वाटतं, माहित ना काय त्याचं, पण चालू आहे काहीतरी. तो गाईज आता इथं आल्यावर कुठं माहिती आहे का, हे बघ, याचा वाढदिवस आहे. ऐ, ओ भव्य, भव्य काय लक्ष आहे बर्थडे आल्यावर.
हाय आई इला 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 यशना इला इला या जा ना तर
तुला पाहिजे.
Hello guys, hello guys, hello guys.
वहिनी, वहिनी, ओ वहिनी,
मम्मी
अशी फोटो करा.
याला ना ना याला हाय हाय.
कुठं घे पे याच्या बड्डे झाला.
नकल नकल मी पाणी
काय रे, काय आला, काय आला,
हा काही नाही काही नाही झालं आम्हाला.
काय आला, काय आला? लढतो करा. काय आला याला? याला काय आला, काय आला?
ताप झाली, ताप झाली नाही गिफ्ट आणलं.
मम्मी बोलली तो के तो बघ आणले आत्याजवळ दिले, आत्याजवळ,
हा काय चालू
आत्याजवळ दिले.
हो भरायला मान ना ना ये बघ, ना ना 50 तोला, ये देखो इसका 50 तोला 50.
मग करू करू
ओ माझे
अरे बेटा आला गे
हॅलो, मी ना गेलो आज क्लास, मी ना गेलो क्लासला, सुट्टी मारली, बड्डे होता तो बाबाचा.
का कशाला? असं आहे का?
मम्मी हाय.
पैसे लागते सांगता वहिनी तुम्हाला, पैसे लागते ना. ओके.
किती बाई दोघा.
जिया इकडे बघ.
ए पोरला कुठे ठेवली? झोपले?
फिरायला गेले.
फिरायला गेली. तू इथे आहेस पण पोर फिरायला.
ए,
सो गाईज, मगाशी आलो तिकडून घरी आणि मगाशी बराच टाईम झाला आलो आणि असंच बसलेलो टाइमपास. आणि झोपायची तयारी चालले दादाचे आणि झोपायची तयारी चालली बाई. झोपतो तर आता. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.